ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याकरता हा 85वा व्हिडिओ करत आहे आणि माझे सद्गुरू कसे अंतर्यामी होते याचा एक मी आपल्याला अनुभव सांगणार आहे. हा अनुभव आमच्या गुरुदेवांचे एक भक्त शिष्य श्री शिरीष भालेराव यांचा हा अनुभव आहे आणि हा अनुभव त्यांनी श्री गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 52 मधील लेख श्रीरामा तुझला स्मराया या लेखाखाली पान क्रमांक 5 ते 15 हा लेख प्रसिद्ध झाला आहे. त्याच्या आधारे मी आपल्याशी बोलतोय. सध्या चिंचवडमध्ये वास्तव्यास असणारे शिरीष भालेराव हे सद्गुरूंचे भक्त आणि नुसतेच भक्त नाही तर अत्यंत निकटचे सेवेकरी, म्हणजे आम्ही त्याला पंचेकरी असं म्हणतो, ते आहेत. आता पंचेकरी म्हणजे काय आहे की सद्गुरूंची वैयक्तिक सेवा, देवस्थानातली सेवा करायला तुम्हाला विशिष्ट कपडे परिधान करायला पाहिजे अशातला भाग नव्हता, पण ज्यावेळेस तुम्हाला सद्गुरूंची वैयक्तिक सेवा करायची आहे, देवाला हात लावायचा प्रसंग येतोय ज्यावेळेस, त्यावेळेस मात्र त्या व्यक्तीच्या अंगावर शिवलेले कपडे नसावेत, अखंड वस्त्र असावं आणि म्हणून पंचा हा त्यांना नेसावा लागतो. आणि ज्यावेळेस गुरुदेवांची वैयक्तिक सेवा करायची आहे त्यावेळेस अंगात शिवलेला बनियन देखील चालत नाही, फक्त पंचा. अखंड वस्त्र असेल तर उपरणं चालेल, पण तसं देखील आम्हा लोकांना घेता येत नव्हतं आणि मग त्यामुळे तो बनियन काढून ठेवायचा. आणि त्यावेळेस वैयक्तिक सेवा म्हणजे काय, गुरुदेवांनी पाणी मागितलं, पाणी द्यायचं आहे. गुरुदेवांच्या इतर काही गरजा असतील त्या जेव्हा पूर्ण करण्याकरता या पंचेकारी मंडळींनाच हे करावं लागत होतं, इतर कोणाकडनं ते हे घेत नव्हते. साधारणपणे 1968च्या सुमारास शिरीष भालेराव यांचं पहिल्यांदा सद्गुरूंचं दर्शन झालं आणि त्या दर्शनानंतर त्यावेळी ते लहानच होते, शाळकरी वयात होते आणि तरी पण आपण एका महत्त्वाच्या ठिकाणी जातोय आणि आपण तिथे गेल्यावर आपल्याला चांगलं वाटतंय अशी एक त्यांची भावना होती. आता त्यावेळेस हे कुटुंब पुण्यामध्ये कसबा पेठेत राहत होते आणि बऱ्याच वेळा त्यांना दर्शनाची ओढ लागायची आणि मला वाटतं 72 ते 74 या काळात तर कायम श्री शिरीष भालेराव हे दर्शनाला जात असत. पण दर्शनाला जरी गेले तरी सद्गुरू काही त्यांच्याशी फारसे बोलत नसत. मग त्यांच्या मनात एकदा आलं की आपण एवढं जातो दर्शनाला, पण आपल्याशी महाराज बोलत का नाहीत? मग आता असं करायचं, आज जाऊन बघायचं आणि आज जाऊन बघितल्यानंतर ते आपल्याशी बोलले तर ठीक आहे, आणि बोलत नाहीत, ते बोलले नाहीत तर मात्र आपण आता परत परत काही जायचं नाही, असा त्यांनी एक मनात निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेऊन ते नगरला गेले. सद्गुरूंनी दर्शन घेतलं आणि सद्गुरूंनी दर्शन घेतल्यावर तिथं बोलता बोलता एकदम सद्गुरू बोलून गेले की काही लोक काही विचार करून येतात, काही विचार करून येतात आणि मला काही त्यातलं कळत नाही का, पण ते विचार करतात तसं मात्र नसतं, ते विचार करतात तसं मात्र नसतं. आता हे शिरीष भालेरावांच्या मनात काय होतं की गुरुदेव आपल्याशी बोलत नाहीत म्हणजे ते आपल्यावर रागवलेत का, आपल्यावर कृपा करणार नाहीत का, असा एक त्यांचा समज झाला. आणि असा समज बऱ्याच लोकांचा आजपर्यंत झाला आहे आणि गुरुदेवांना याचं निराकरण करावं लागलं आहे. आणि गुरुदेवांनी सांगितलं आहे, माझ्याकडे एवढे लोक येतात, मी प्रत्येकाशी कसं काय बोलणार, बरोबर आहे ना, प्रत्येकाशी बोलणं शक्य नाही. पण प्रत्येक भक्ताला वाटत होतं आपल्याशी त्यांनी बोलावं. आता प्रत्येकाशी काय बोलावं हा एक परत प्रश्न असतो. आणि हे जे दोन ओळी सद्गुरूंनी उच्चारल्या ते उच्चारल्यानंतर शिरीष भालेराव यांचं मात्र मनपरिवर्तन झालं आणि त्यांनी गुरुकार्यात झोकून घ्यायचं ठरवलं, झोकून द्यायचं ठरवलं. आणि मग एकदा त्यांनी सद्गुरूंना विचारलं, मी काही सेवा करू का, मला काहीतरी सेवा द्याल का? तर मग सद्गुरूंनी त्या ठिकाणी त्यांना वैयक्तिक सेवा करायची परवानगी दिली आणि मग त्यांना पंचा वगैरे नेसायची परवानगी दिली आणि देवस्थानमध्ये त्यांनी आता ती सेवा सुरू केलेली होती. म्हणजे अशा तऱ्हेने माणसाच्या मनात जे काही विचार आलेले आहेत ते लगेच ओळखून समोरच्याला बोलून दाखवून त्याला आश्वस्त त्यांनी केलं. त्यामुळे शिरीष भालेराव यांची ही सेवा सुरू झाली. शिरीष भालेराव यांचा 1983 साली विवाह झाला. त्यांच्या सौभाग्यवती या कोकणातल्या आहेत. त्यांना यथावकाश मुलगा झाला, पण दुर्दैवाने तो मुलगा काही तासातच हे जग सोडून गेला. आता हा सौभाग्यवती त्यामुळे फारच नाराज झाले आणि त्या कोकणातल्या असल्यामुळे त्यांना त्यामध्ये बाह्यबाधेचा वगैरे संशय यायला लागला. आणि काय असतं, आता मागे मला वाटतं माझ्याही अनुभवात मी म्हटलं होतं की आम्ही दिल्लीला असताना आमच्या सौभाग्यवतीला असं वाटत होतं की बाह्यबाधा वगैरे काय आहे का, आणि साधारणपणे स्त्रियांना या शंका थोड्या जास्त वाटतात. कारण काय असतं, त्यांचं आपल्या अपत्यांवर अपरंपार प्रेम असतं.
शंका का वाटते? तर अपत्यावर अपरंपार प्रेम असतं आणि त्या प्रेमापोटी आपल्या अपत्याला कोणी काही करत तर नाही ना, ही कायम शंका असते. डोळ्यात तेल घालून आपल्या अपत्याची काळजी घेणारी कोण असेल तर आई असते, माता असते. आणि मग तिला त्या अपत्यांच्याबद्दल कुठली तडजोड चालत नाही. प्रत्येक मातेचं ते, ज्यांना ज्यांना आपण माता म्हणतोय ते माता आणि पुत्र हे जिथं नातं आहे तिथं हा कायम आपल्याला आहे. आणि मग त्या ठिकाणी त्या शिरीष भालेराव यांना न सांगता त्यांनी काहीतरी लोकांशी संपर्क साधला. त्याला एक त्यांना कोणतरी एक मांत्रिक भेटला आणि त्या मांत्रिकाला त्यांनी काहीतरी सांगितलं. तो मांत्रिक म्हणला काय नाही, नाही मी सगळं करतो, तुम्ही काय काळजी करू नका. आणि याचा अवकाश त्यांना दुसरा मुलगाही झाला. आणि दुसरा मुलगा झाल्यानंतर त्या मांत्रिकाला ते कळल्यावर त्यांनी यांच्याकडे लकडा लावला, तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या, मी तुमच्याकरता एवढं केलं तेवढं केलं आहे, 1000 रुपये पाठवा, अमकं तमकं. आता हे पैसे पाठवायचा संबंध आल्यावर मग घरात शिरीष भालेरावांना सांगावं लागलं. आणि मग त्यांच्या मातोश्रींनी यांनी सांगितलं ते देऊन टाक मांत्रिकाला पैसे, त्यांनी असं असं केलेलं आहे. शिरीष भालेरावांचा याच्यावर काही विश्वास नव्हता, कारण शिरीष भालेराव हे आपल्या सद्गुरूंकडे येणारे होते. ते म्हणले काही होणार नाही, मी नगरचा अंगारा त्याला लावतोय, काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आता हे जरी काळजी करू नका म्हटले तरी घरातले लोक हे काळजी करत असतात. आणि मग त्यांना थोडं वेगळी भावना यायला लागली आणि काय करायचं काय नाही असं जरा ते काळजीचा स्वर त्यांचा वाढला. काय होतं त्यावेळेस सद्गुरू काशी यात्रेला गेले होते, सद्गुरू नगरला नव्हते. मग शिरीष भालेराव यांनी काशी यात्रावरून गुरुदेव येण्याची वाट पाहिली आणि मग दर्शनाला गेले. आणि मग दर्शनाला गेल्यावर तिथे त्यांनी सगळं सांगितलं की असं असं आहे, असं असं झालं होतं आणि मला हे काही माहीत नाही म्हणे, मांत्रिकाला कोणातरी विचारलं होतं आणि त्या मांत्रिकाने उपाय केला म्हणून तिला मुलगा आला असं म्हणून म्हणतोय तो आणि एवढे पैसे मागतोय, तर मी काय करावं, मी तर काही त्याला पैसे देण्याच्या विचारात नाही आहे. तेव्हा सद्गुरू म्हणले तू असं कर, त्यांना भेट आणि त्यांना सांगून टाक मी पैसे देत नाही म्हणून, काय होईल ते होईल. आणि मग तो मांत्रिक कुठे आहे म्हणे, ते म्हणले आपल्या सावेडी रोडला आपलं जे दत्तात्रय निवास आहे त्याच्या समोरच्या बाजूलाच त्याचं घर आहे. ते म्हणले जाऊन ये. आणि मग हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी सांगितलं की मी काय तर तुला पैसे वगैरे काही देणार नाही आहे काय. मग तो म्हणला तुम्ही पैसे दिले नाही तर मी माझ्या गुरूंना सांगून मला जे काही करायचं ते मी करीन आणि मग त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील वगैरे वगैरे सांगितलं. गंमत अशी आहे, मांत्रिक तांत्रिक करणारे लोक असतात ना, हे काही समाजसेवक नाहीत, हे खरं म्हणजे समाजकंटकच आहेत. या कुठल्या तरी शक्तीचा बागुलबुवा करून लोकांना लुटणं हेच यांचं काम असतं. काय मग या ठिकाणी त्यांनी सांगितलं मी काही पैसे देत नाही. आणि मग तो शिरीष भालेराव म्हणले तुम्ही तुमच्या गुरूंना सांगा, मी माझ्या गुरूंना सांगतो. आता इथं मात्र त्याची पंचायत झाली. ते म्हणले तुमचे गुरु कोण आहेत? मग त्यांनी सांगितलं की समोर दत्तात्रय निवासात माझे गुरु बसलेले आहेत. आणि तिथं मात्र या मांत्रिकाची घाबरगुंडी उडाली आणि तो म्हणला हो तुम्ही त्यांना काही सांगू नका बरं का, अजिबात सांगू नका, मी काही तुम्हाला त्रास देणार नाही, काही पैसे मागणार नाही. म्हणजे कशी एक एक हे असते बघा की दत्तात्रय निवास रस्ता क्रॉस केला की त्या माणसाचं घर, पण या एरियात एक सद्गुरू लोककल्याणाची भूमिका घेऊन काम करतायत आणि दुसरा लोकांना लुटण्याचं काम करतोय, अशी ही परिस्थिती होती. पण या ठिकाणी त्या मांत्रिकाचं वाचा बंद झाली आणि हा जो अनुभव आहे हा सद्गुरूंनी शिरीष भालेराव यांना दिलेला आहे. या शिरीष भालेरावांचा एक दुसरा एक अनुभव फार विलक्षणच आहे तो. आणि मला वाटतं त्यांचं सासूरवाडी कोकणातली होती आणि त्या काळात कोकणातल्या लोकांना TV घ्यायचा असेल तर पुणे मुंबईमध्ये जावं लागत होतं. हे मंडळी पुण्यात आहेत, तर ते म्हणले आमच्याकरता एक TV आणा. या लोकांनी TV book केला पिंपरीमध्ये. आता नंतर चिंचवडला वास्तव्य होतं त्यांचं, त्यामुळे पिंपरीमध्ये त्यांनी तो TV book केला. TV book केल्यानंतर तो काहीतरी गुरुवारी वगैरे काहीतरी मिळणार होता आणि भालेराव यांच्या सौभाग्यवतींना थोडं आधी माहेरी जायचं होतं, तर त्या माहेरी आधी निघाल्या. त्या म्हणल्या तुम्ही ते गुरुवारी मात्र ते TV घेऊन या. आणि त्या एसटीत बसल्या, त्यांना टाटा बाय बाय केलं आणि निघाले. यांना निघाल्यानंतर एक कानात त्यांचा आवाज आला की गुरुवारी अजिबात जाऊ नको तू, गुरुवारी अजिबात जायचं नाही. आणि मग हा आवाज कुठनं आला हे काही त्यांना कळेना, पण आवाज आला आहे गुरुवारी जाऊ नको. मग जरी TV मिळाला होता तरी त्यांनी गुरुवारी जाणं पोस्टपोन केलं. आणि मला वाटतं त्या सौभाग्यवतींना मला वाटतं त्यांनी सांगितलं टाटा बाय बाय करण्याच्या आधीची घटना आहे की बाबा मी काही गुरुवारी येणार नाही, मी शुक्रवारी येईन. तर त्या म्हणल्या तुम्हाला काही महाराजांचं काम आलं आहे का? नाही म्हणल्या असं काही नाही आहे, मी शुक्रवारी येतो. आणि मग त्या माहेरी गेल्या. हा गुरुवारी TV मिळाला आणि शुक्रवारी तो TV घेऊन त्या STला बसले. आणि त्या STमध्ये त्यांना कळलं की महाबळेश्वरच्या इथून जो रस्ता होता कोकणात जायला, तिथलचा घाट ओलांडल्यावर काल जी ही ST निघाली होती यावेळची, त्या STला जबरदस्त ॲक्सिडेंट झाला, त्यात 10 लोकांचा मृत्यू झाला आहे आणि काही लोक जखमी झाले. हेच गुरुवारी, त्या गुरुवारी ठरल्याप्रमाणे, नियोजनाप्रमाणे जर शिरीष भालेरावनी प्रवास सुरू केला असता तर कदाचित त्यांच्यावर ती ॲक्सिडेंटची वेळ आली असती आणि काय घटना घडली असती हे आपण अंदाज बांधू शकत नाही. म्हणजे भक्ताला तिथं जाण्यात काय धोका आहे हे आधी ओळखून सावध करणारी ही माझी गुरुमूर्ती आहे, ही गुरुमूर्ती आहे. हे प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही. भालेराव कोकणात जाऊन आले आणि नंतर नगरला दर्शनाला गेले. तर दर्शनाला गेल्यानंतर नमस्कार केल्यानंतर गुरुदेवांनी विचारलं, का रे TV दिला का तिकडे? हां, म्हणजे या ठिकाणी भालेरावांनी TV घेतला आहे, TV तिकडे द्यायचा आहे, हे सगळं गुरुदेवांना माहीत होतं. आता कसं माहीत होतं? तेव्हा काही फार फोन वगैरे काही नव्हते की भालेरावांनी लगेच फोन करून सांगितले, अशातलं काय बरं नाही. पण हा आपला भक्त काय भक्ताचं चाललंय, तो भक्त कुठेही या पृथ्वी तलावावरील कुठल्याही गोलकात असू देत, आपला भक्त काय करतोय, त्याला कसली गरज आहे, याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून हे सद्गुरू ही मूर्ती ही ठेवून होती, असा हा भाग आहे. म्हणजे शिरीष भालेराव यांच्या आयुष्यात तो अपघाताचा योग येणार होता, तोही त्यांनी निश्चितपणे टाळला. आता यालाच आपण अंतर्यामी म्हणायचं. अंतर्यामी म्हणजे काय, की जे भक्त करणारे ते त्यांना आधी कळत होतं. भक्तांनी धावा केल्यावर ते पोचले तर आपण त्याला स्मर्तगामी म्हणतोय, पण भक्तांनी धावा केलेला नाही आहे, पण भक्ताला सावध केलेलं आहे. तर हे अंतर्यामी आहेत, त्रिकालज्ञ पण भविष्यात काय होणार आहे हेही त्यांना माहीत होतं. म्हणजे या अनुभवाला आपल्याला काय नाव द्यावं हेच मी संभ्रमित होतो. म्हणजे अंतर्यामी आहेतच ते, त्रिकालज्ञ पण आहेत, कारण तिन्ही काळाचं ज्ञान आहे त्यांना, भूत, भविष्य आणि वर्तमान असा हा भाग आहे. आम्ही बऱ्याच वेळा आपल्याला सांगतो की आमचे सद्गुरू हे कुंडलीतले ग्रह बदलतात, बदलू शकतात. असा अधिकार आहे का? हा अधिकार निश्चितपणे श्रीगुरु पदाला आहे. श्रीगुरूंना हा अधिकार आहे. याचं कारण असं आहे की आपण संध्याकाळी जी शेजारती म्हणतो, शेजारती म्हणतो त्या शेजारतीमध्ये आपण असं आळवतोय की ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव त्यांच्या त्यांच्या कार्य कसं करावं याचं मार्गदर्शन श्री गुरूंकडे घ्यायला येतात. त्यामुळे भविष्यात काय घडणार आहे कोणाच्याही हे त्यांना चांगलं बदलता येतं. काय आलं की या शिरीष भालेरावांचा जो मुलगा आहे त्याचा आपण जन्माची कथा ऐकली, मांत्रिक वगैरे मी सांगितलं, तर या मुलाची शालेय जीवनातली प्रगती यथातथा होती. काय आता बऱ्याच वेळा आपल्या मुलांची प्रगती यथातथा असते आणि प्रत्येक आईवडिलांना वाटतं की याची प्रगती चांगली असावी, हरकत नाही चांगली असावी असं अपेक्षा करायला, पण ती प्रत्येकाची होईलच असं नाही आहे, प्रत्येकाच्या मर्यादा असतात. आणि मग हा एक तर विषय त्यांनी सद्गुरूंना सांगून पाहिला की मुलाला परीक्षेत फार कमी मार्क पडतात, काय करावं? तर गुरुदेव म्हणले, अरे त्याची कुंडली घेऊन ये, बघून मी सांगतो. आता काय आलं गंमत अशी आहे की तोपर्यंत या गृहस्थांनी त्या मुलाची कुंडलीच केलेली नव्हती. आता गुरुदेवांनी कुंडली मागितली तर कुंडली करण्याचं काम त्यांनी सोपवलं कोणाला तरी, आणि ती कुंडली घेऊन आले आणि कुंडली आता आणली. कुंडली गुरुदेवांनी बघितली आणि बघता क्षणी, अरे याला तर राजयोग आहे, याला राजयोग आहे. म्हणजे बघा की हा शालेय जीवनात यथातथ आहे आणि गुरुदेव म्हणतात राजयोग आहे. आता भालेरावांनी विचारलं की आपण असं कसं काय म्हणतं, त्याची काही फार चांगली प्रगती नाही आहे. ते म्हणले तू गप्प बस, तुला काय करायचं आहे, त्याला राजयोग आहे असं मी म्हटलं ना त्याला राजयोग मिळणार. म्हणजे किती कॉन्फिडंट आहे बघा. गुरुदेवांनी कुंडली बघितली होती. कुंडली बघितल्यानंतर जी काही ग्रहरचना असते त्यात कुठल्या घरात कुठलं ग्रह आहे हे ते बघत असतात. आणि बऱ्याच वेळा त्यांनी हे कुंडलीतले ग्रह मी फिरवतो असं सांगितलं, पण या ठिकाणी तसं काही सांगितलं नाही. यांनी फक्त त्याचं उज्ज्वल भविष्य आहे, राजयोग आहे असं सांगितलं आणि परत सांगितलं ही कुंडली कधीही कोणाला दाखवू नको. आता का कुंडली कोणाला दाखवू नको? ते निर्विवाद सत्य आहे की ती कुंडलीमध्ये निश्चितपणे काही समस्या होत्या, पण सद्गुरूंच्या हातात ती कुंडली आल्याबरोबर सद्गुरूंनी स्वतःचा अधिकार वापरून त्यात योग्य तो बदल केला होता, पण तो बदल कागदावर केलेला नव्हता. कागदावर केला, हे कागदातल्या कुंडलीत काय करणार ते? ती कुंडली बघितल्यानंतर त्यांना जे करायचं त्यांनी केलं, पण कागदावर तसंच आहे. त्यामुळे निर्णय ज्योतिषांना तुम्ही दाखवलं तर तो तुम्हाला घाबरून टाकणार आहे. त्यामुळे त्यांनी काय सांगितलं, ही कुंडली आता तू कोणाला दाखवू नको, कुंडली ठेवून दे, त्याला राजयोग आहे. पुढे हा मुलगा शिकला सवरला, त्याच्यानंतर त्याला नोकरी लागली. त्या नोकरीमध्ये काही फारसा चांगला पगार मिळत नव्हता, पण एके दिवशी एका चांगल्या ठिकाणी त्याला निमंत्रण आलं आणि आता तो एका चांगल्या कंपनीत रिजनल मॅनेजर या पोस्टवर काम करतोय.
आता या ठिकाणी राजयोग आहे म्हणजे काय, की आपण प्रत्येकजण राजा होणार आहोत अशातला भाग नाही, पण राजयोग म्हणजे काय की तुम्हाला राहायला घर आहे, तुम्हाला सर्व सुख आहे, फिरायला गाडी आहे, राहायला चांगलं घर आहे, तुमच्या सर्व सुख तुमच्या अवतीभोवती घुटमळत आहेत, यालाच आपण राजयोग म्हणायचो. म्हणजे राजयोग म्हणजे त्या राजाच्याच गादीवर बसलं पाहिजे असं काही नाही. तुम्हाला कोणती उद्याची चिंता नसणं हा देखील एक राजयोग आहे. सद्गुरू कायम आम्हाला सांगायचे की तुमच्या चिंता माझ्यावर सोपवा आणि तुम्ही सारखं चिंतन करत बसा, हे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा 2-3 जे अनुभव आहेत शिरीष भालेराव यांचे हे खरंच हृदयस्पर्शी अनुभव आहेत. आणि याला तर मी 2-3 तुम्हाला अंतर्यामी आहेत, त्रिकालज्ञ आहेत, त्यांनी कुंडली देखील मुलाची त्यांच्या बदलून टाकलेली आहे आणि योग्य भविष्य सांगितलेलं आहे. आता ते भविष्य सांगणारे आहेत असं मी म्हणत नाही, पण भविष्य ठरवणारे ते आहेत, भविष्य सांगणारे ते नाही, भविष्य ठरवणारे आहेत. म्हणजेच भविष्य ठरवणे म्हणजेच कोणता ग्रह कुठे बसवला म्हणजे याला काय होईल ते त्यांना पूर्ण ज्ञान होतं आणि त्या पद्धतीनेच ते करत होते. हा शिरीष भालेरावांचा आपण अनुभव ऐकलाय. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.